कल्पना करा, एखाद्या दाम्पत्याच्या संसारात सर्व काही सुरळीत चाललेलं असतं. प्रेम असतं, समजूतदारपणा असतो, एकमेकांसोबत घालवलेला सुंदर काळ असतो. पण एक गोष्ट अपूर्ण वाटत असते, मुलाच्या जन्माची प्रतीक्षा. अशाच एका दाम्पत्याची कहाणी आहे, ज्यांनी अनेक उपाय केले पण काहीच फलित होत नव्हतं. निराश मनाने ते अखेर श्री स्वामी समर्थांच्या चरणी जाऊन बसले. स्वामी समर्थ. बालांनो, ज्यांनी ज्यांनी हे 10 कामे केली त्यांच्या आयुष्यात पुत्रप्राप्तीचा आनंद नक्कीच आला. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि या गोष्टी अंमलात आणा. एकेकाळी नाशिकच्या एका छोट्याशा गावात अभय आणि रोहिणी नावाचं एक दाम्पत्य राहत होतं. दोघेही सुखवस्तू, धार्मिक आणि सद्गुणी. पण त्यांच्या संसारात एक दुःख होतं, त्यांना अजूनही मूल झालं नव्हतं. त्यांनी अनेक वैद्य, डॉक्टर, जडीबुटी, मंत्रतंत्र सगळं करून पाहिलं, पण काही उपयोग झाला नाही. अखेरीस त्यांच्या गावातील एका अनुभवी साधूने त्यांना स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होण्याचा सल्ला दिला. साधू, बाळांनो, श्रद्धा आणि सबुरी हीच खरी भक्ती असते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, पुत्रप्राप्तीसाठी काही नियम पाळले तर त्याचा चांगला परिणाम दिसतो. अभय आणि रोहिणीने स्वामी समर्थांची आराधना करण्याचा निश्चय केला. त्या दिवशीच त्यांनी अक्कलकोटची वाट धरली. रस्त्याने जाताना त्यांना अनेक प्रकारच्या भक्तांची भेट झाली. कुणी म्हणे, स्वामी समर्थ सर्व जाणतात, ते काहीतरी मार्ग नक्कीच दाखवतील. कुणी म्हणे, फक्त श्रद्धेने पुकारा, स्वामींचं कृपाशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. अखेर अक्कलकोटच्या पवित्र भूमीत पाय ठेवताच त्यांना एक वेगळंच समाधान वाटलं. जणू काही एक ऊर्जाशक्ती त्यांच्या आयुष्यात प्रवेश करत होती. मंदिरात पोहोचल्यावर त्यांनी मोठ्या भक्तिभावाने स्वामी समर्थांना साकड घातलं. अभय, स्वामी, आम्हाला कृपा करा. आमचं जीवन अपूर्ण आहे. आम्हाला पुत्रप्राप्ती व्हावी अशी मनोमन इच्छा आहे. स्वामी समर्थ. बालांनो, पुत्रप्राप्तीसाठी केवळ इच्छा असून चालत नाही. काही नियम, काही उपाय, काही नैसर्गिक विधी यांचं पालन केलं पाहिजे. हे लक्षात ठेवा, काही गोष्टी तुमच्या जीवनशैलीत बदल करूनच प्राप्त होतात. मी तुम्हाला 10 मार्ग सांगतो. हे मार्ग अवलंबलेत तर तुमच्या संसारात लवकरच बाळाच्या किलबिलाटाचे सूर गुंजतील. पहिलं काम, सूर्योदयापूर्वी उठून सूर्यास नमस्कार करावा आणि गायीला गोळतूप अर्पण करावं. गायीला खायला घालणं म्हणजे साक्षात मातृशक्तीला अन्न अर्पण करणं आणि यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे केल्याने गर्भधारणेची शक्यता वाढते. दुसरं काम, स्त्रियांनी चंद्राच्या किरणात काही वेळ बसावं. चंद्राची शांत आणि थंड प्रकृती शरीरावर सकारात्मक परिणाम करते आणि मासिक चक्र संतुलित राहते. जेव्हा शरीर संतुलित असतं तेव्हाच मातृत्वाची शक्यता वाढते. स्वामी समर्थ. बालांनो, ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे त्यांनी शरीर, मन आणि आत्मा यांचं शुद्धीकरण करणं गरजेचं आहे. या संसारात प्रत्येक गोष्ट एका विशिष्ट ऊर्जेवर चालते. जशी योग्य बीज रोपल्याशिवाय फळ मिळत नाही, तसंच योग्य कृतीशिवाय इच्छित फलप्राप्तीही होत नाही. अभय आणि रोहिणी मंत्रमुग्ध होऊन ऐकत राहतात.
तिसरं काम, पती पत्नींनी गंगाजल अथवा तुळशीपत्र टाकलेलं शुद्ध पाणी रोज सकाळी पिलं पाहिजे. शरीरात शुद्धता निर्माण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीर आणि मन शुद्ध असेल तर सकारात्मक ऊर्जा आकर्षित करता येते. गंगाजल आणि तुळशी शरीरातील दूषित द्रव्ये बाहेर टाकतात आणि शरीरातील ऊर्जेचं संतुलन राखतात. चौथं काम, नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करावा. ध्वनीची एक विलक्षण शक्ती असते. विशिष्ट कंपन शरीरात विशिष्ट ऊर्जेचा प्रवाह निर्माण करतात. हा मंत्र मनशांती आणि सात्विकता देतो, जे पुत्रप्राप्तीसाठी पोषक असतं. पाचवं काम, वडाच्या झाडाखाली बसून काही वेळ ध्यान करावं. वडाच्या झाडाची मुळे पृथ्वीच्या खोलवर जातात आणि त्यामध्ये अद्भुत ऊर्जा असते. ध्यान केल्याने मन स्थिर होतं, विचार सकारात्मक होतात आणि शरीरातील दोष दूर होतात. अभय आणि रोहिणी एकमेकांकडे पाहतात. त्यांच्या डोळ्यात समाधान असतं, पण अजून काही जाणून घ्यायचं असतं. अभय, स्वामी, हे उपाय फारच विलक्षण वाटतात, पण आजच्या काळात हे कसं शक्य होईल? स्वामी समर्थ, बालांनो, श्रद्धा असेल तर मार्ग नक्कीच मिळतो. घरात तुळशीची पूजा करा, गंगाजल ठेवा, ध्यानधारणा करा. कुठेही असाल तरी विचार शुद्ध ठेवले तर देवाची कृपा होईल. स्वामी समर्थ हस्त म्हणाले. बालांनो, आतापर्यंत सांगितलेल्या 5 उपायांनी शरीर आणि मनाची शुद्धता झाली, पण अजून काही महत्त्वाचे नियम आहेत जे तुम्हाला पूर्ण भक्तिभावाने पाळावे लागतील. सहावं काम, कोणत्याही गरजू, भुकेल्या किंवा वृद्ध व्यक्तीला अन्नदान करावं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. ज्या घरात रोज एकतरी व्यक्ती तृप्त होते त्या घरात समृद्धी आणि संतती दोन्ही टिकून राहतात. अन्न हे साक्षात देवी अन्नपूर्णेचं रूप आहे आणि अन्नदान केल्याने पुण्यप्राप्ती होते. हे पुण्य पुढील पिढ्यांपर्यंत टिकून राहतं. अभय आणि रोहिणी डोळे मिटून स्वीकार करतात. सातवं काम, गर्भधारणेसाठी सात्विक आणि शुद्ध आहाराचा अवलंब करावा. जड, तामसी आणि रासायनिक पदार्थ टाळा. ज्या आहारात सात्विकता असते तो आहार शरीराला आणि मनाला पोषक ठरतो. फळं, दूध, साजूक तूप आणि पौष्टिक अन्न सेवन केल्याने शरीर निरोगी राहतं आणि संततीसाठी योग्य वातावरण तयार होतं. आठवं काम, प्रत्येक गुरुवारी श्री दत्तात्रेयांची अथवा स्वामी समर्थांची पूजा करून हळद, गाईचं दूध आणि खडीसाखर अर्पण करावी. गुरुवार हा बृहस्पती ग्रहाचा दिवस आहे आणि संततियोग दृढ करण्यासाठी या दिवशी विशेष पूजा केल्याने ग्रहदोष दूर होतात. बृहस्पतीच्या कृपेने पती पत्नींमध्ये स्नेह वाढतो आणि गर्भधारणेची शक्यता बळकट होते. अभय आणि रोहिणी डोळ्यात चमक घेऊन ऐकतात. आता त्यांना जाणवतं की प्रत्येक गोष्टीचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण आहे. रोहिणी, स्वामी, हे नियम तर सोपे आहेत, पण आमच्या मनातील शंका मात्र अजूनही दूर झालेल्या नाहीत. आम्ही हे सगळं करणार, पण निश्चित फलप्राप्ती होईल का? स्वामी समर्थ, श्रद्धा आणि सबुरी.
याशिवाय कोणताही मार्ग नाही. स्वामी समर्थांनी आतापर्यंत 8 उपाय सांगितले होते, जे पती पत्नीच्या शुद्ध मनोवृत्तीपासून सात्विक आहारापर्यंत सर्व काही समाविष्ट करत होते. पण अजून 2 उपाय शिल्लक होते. स्वामी समर्थ स्मितहास्य करत म्हणाले, बालांनो, आता मी सांगतोय हे शेवटचे 2 उपाय, जे तुम्हाला पूर्ण निष्ठेने करावे लागतील. अभय आणि रोहिणी मन लावून ऐकतात. नवम काम, कोणत्याही शिवमंदिरात जाऊन बेलपत्र अर्पण करून नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. भगवान शंकर हे विश्वपती आहेत आणि त्यांच्या कृपेने इच्छित संततीची प्राप्ती होते. बेलपत्र अर्पण केल्याने शरीरातील दोष दूर होतात आणि मानसिक शांती मिळते. पती पत्नींनी एकत्र जप केल्यास त्यांचा संबंध अधिक दृढ होतो आणि त्यांच्या घरात लवकरच आनंदाची चाहूल लागते. दहावं आणि सर्वात महत्त्वाचं काम, घरात रोज रामरक्षा स्तोत्र किंवा संतान गोपाल मंत्र पठण करावं. प्रत्येक मंत्रामध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते. रामरक्षा स्तोत्र मनाला शांती देते आणि कोणत्याही वाईट शक्तींना दूर ठेवते. संततियोग दृढ करण्यासाठी संतोषी आईची किंवा संत गोपाळ कृष्णाची उपासना करावी. जो विश्वासाने हे करेल त्याला नक्कीच ईश्वरी कृपा प्राप्त होईल. अभय आणि रोहिणी भावनिक होतात. त्यांचे डोळे भरून येतात. अभय, स्वामी, आम्ही या सर्व उपायांना मनःपूर्वक अंमलात आणू. आम्हाला तुमची कृपा लाभो. स्वामी समर्थ हसून, बालांनो, श्रद्धा आणि सबुरी हाच खरा मार्ग आहे. ईश्वरावर विश्वास ठेवा, योग्य मार्ग अनुसरा आणि नक्कीच पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळेल. मित्रांनो, स्वामी समर्थांनी सांगितलेल्या या 10 उपायांमध्ये केवळ धार्मिकता नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनही आहे. विश्वास ठेवा, श्रद्धेने हे उपाय करा आणि तुमच्या जीवनात नक्कीच आनंद फुलेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तुम्ही एक काम करा, या माहितीचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. आणि जर तुम्हाला असेच अनमोल ज्ञान हवं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण आम्ही तुमच्यासाठी आणत राहू अशीच हृदयस्पर्शी आणि जीवन बदलणारी माहिती. धन्यवाद.